हॅलो एव्हरीवन, तर आजच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचं लाईव्ह स्पेशल आणि खास होणार आहे. 2च मिनिटात सुरू होत आहे आजचं स्पेशल असं लाईव्ह. त्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला खूप मस्त मस्त अशा डिझायनर आणि डेली वेअरमधील कलेक्शन. खूप छान युनिक असा पॅटर्न आहे. तर लाईव्ह पाहत असताना लगेच ऑर्डर करणाऱ्या स्पेशल ग्राहकांना आपण देणार आहोत स्पेशल गिफ्ट. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या लाईव्हमध्ये आपण हॅलो, नमस्कार, हॅलो कविता, कविता मॅम, हॅलो, नमस्ते. कमेंट करा, हाय पाठवा, लक्षात येईल कोण कोण जॉईन आहे. तर आजच्या लाईव्ह स्पेशल असं डेली वेअरमध्ये आणि डिझायनर असं मिक्स कलेक्शन आहे. सर्व साड्या अप्रतिम आहेत. कोणतीही साडी घ्या, तुम्हाला फक्त आणि फक्त 599 रुपयाला भेटणार आहे. त्यामुळे लाईव्ह मिस करू नका. आणि लाईव्ह चालू असताना हॅलो दीदी, हॅलो शिला दीदी, लाईव्ह चालू असताना डायरेक्ट पेमेंट करून स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला करायचा आहे. त्या कस्टमरला स्पेशल गिफ्ट आपल्याकडून भेटणार आहे. डायरेक्ट लाईव्ह चालू असताना जे ऑर्डर करतील त्यांना स्पेशल गिफ्ट आहे. त्यामुळे लाईव्ह लास्टपर्यंत पहा, खूप मस्त कलेक्शन आहे. तर स्टार्ट करूया. हा पहा, पहिला पॅटर्न आहे. मस्त असं जॉर्जेटमध्ये कपडा येणार आहे. खूप छान असं फॅब्रिक आहे, डिझायनर आहे. हा पॅटर्न डेली वेअरमध्ये आहे. प्राइस आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. असे वेगवेगळे सर्वच पॅटर्न पहा, डिफरंट डिफरंट असणार आहेत. प्रत्येक पॅटर्नची काहीतरी वेगळी खासियत असणार आहे. नेक्स्ट आपला आहे तो छान असा ऑफ व्हाईटमध्ये आहे, चिकू कलर असा आहे हा आणि सुंदर अशी काठाची डिझाईन आहे. ऑल ओव्हर ही साडी अशी येणार आहे. ही तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये. सिल्क मटेरियल आहे, सुंदर आहे, इस्त्री लागणार नाही, छान अशी चापून बसणार, सॉफ्ट आहे. त्यामध्येच आलेला आहे जिमीचूमध्ये डिझायनर असा सिरोस्की वर्कमध्ये जिमीचू पॅटर्न आहे, तोही तुम्हाला फक्त आणि फक्त 599 रुपयाला भेटणार आहे. कापड अतिशय छान आहे, तुम्ही स्वतःला वापराय घेऊ शकताच, पण गिफ्ट देण्यासाठीही खूप मस्त असा आहे. तसेच आत्ता संक्रांतीसाठी स्पेशल हा वापरण्यासाठी हा मस्त असा हा पॅटर्न आहे, तोही तुम्हाला फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये भेटणार आहे. तर लाईक कमेंट्स करा. हा पहा designer, again one more designer हा पॅटर्न आहे. छान असा हा चॉकलेटी रंग आहे आणि साडीला पहा, वाव, मस्तच असा डिझायनर पीस आहे. जो कोणी फर्स्ट ऑर्डर करेल त्याची ही बुक करण्यात येईल. पूर्ण अशी ही डिझाईन येणार आहे काटाला. मटेरियल कापड अतिशय छान आहे, सॉफ्ट आहे. तुम्ही पॅटर्न पहा, सिंगल सिंगल पीस आहे सर्व. वाव, बघा, तुम्हाला कुठेच हा एवढ्या किमतीमध्ये भेटणार नाही. मस्त असा हा पदर आहे, पूर्ण साडी ही अशी डिझायनर आहे, पाहताय ना. आणि ब्लाऊज ही डिझायनर येणार आहे, त्याला कॉन्ट्रास्ट असा हा ब्लाऊज आहे ऑरेंज कलरचा. मस्त अशी ही साडी किती, फक्त आणि फक्त 599 रुपये. डायरेक्ट पेमेंट करून जे फर्स्ट ऑर्डर देतील त्यांना ही साडी भेटेल. नेक्स्ट आहे अगेन जॉर्जेटमध्ये आहे. छान असा पिवळा आणि हिरव्या रंगाचं कॉम्बिनेशन आहे. साडी पहा किती सुंदर आहे. कापड अतिशय, सर्वच साड्यांचं कपडा हा मस्तच येणार आहे. हा चिकू कलरमध्ये जो फर्स्ट मी दाखवला त्यातलीच डिझाईन आहे. मस्त असा विचित्र सिल्कमध्ये हा पॅटर्न आलेला आहे. हा पहा, लेहरिया डिझाईन आहे. लेहरियामध्ये गुलाबी शेडमध्ये ही साडी आलेली आहे. ऑरेंज आहे. या डेली वेअरमध्ये खूप मस्त मस्त अशा ह्या साड्या आहेत. हे मटेरियल विचित्र सिल्कमध्येच आहे. कापड अतिशय छान आहे याचं. मी कपडा दाखवते तुम्हाला, विचित्र सिल्कमध्येच आहे. हा पहा, वाव, मस्तच, किती छान आहे पहा. कापड खूप छान आहे, सॉफ्ट आहे, एकदम मुलायम असा आहे कपडा. पूर्ण हे धागा वर्क येणार आहे त्या साडीला आणि प्राइस आहे फक्त आणि फक्त 599 रुपये होते. हा आहे तो तुम्हाला छान असा कॉटन बेसमध्ये हा पॅटर्न येणार आहे. कॉटन बेसमध्ये पूर्ण काठाची डिझाईन आहे आणि पूर्ण साडी ही डिसेंट अशी ही भेटणार आहे. पहा काय सुंदर साडी आहे. प्राइस आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. दुसरा जो पॅटर्न आहे तो सॅटिनमध्ये सॅटिन बॉर्डर येणार आहे आणि सुंदर अशी लेहरिया डिझाईन आहे. कलर ग्रीन शेडमध्ये येतोय. खूप मस्त आहे, छान आहे. सर्वच तुम्हाला यातले पॅटर्न आहेत ते एकापेक्षा एक असे भेटणार आहेत. हा पहा, कोणताच हा सेम नाहीये, सगळे तुम्हाला डिफरंट डिफरंट असे हे पॅटर्न भेटणार आहेत. मोरपंखी कलर आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. वाव, स्पेशल ब्लॅक आलेला आहे. हा पहा, छान असं सिफॉनमध्ये मटेरियल आहे, सुंदर आहे, सॉफ्ट आहे साडी, काळ्या रंगाची. वाव, मस्तच, खूपच सुंदर अशी ही साडी आहे. प्राइस आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. तर लवकरात लवकर बुक करा. सर्व सिंगल सिंगल पीस आहेत, त्यामुळे जो तुम्हाला हवा असेल तो व्हॉट्सअप नंबर आहेच तुमच्याकडे आणि मी इथं पिनही करते, तर व्हॉट्सअप करा, तुमचा जी ऑर्डर आहे ती बुक होऊन जाईल. नंबर पिन केलेला आहे. ओके, हॅलो एव्हरीवन, जे जे लाईव्ह आहेत त्यांनी नक्की कमेंट करा. हा पहा, पुन्हा एकदा एक डिझायनर पॅटर्न आहे, सुंदर अशी बॉर्डर आहे आणि सिल्क मटेरियल आहे. मस्त असा हा डिसेंटमध्ये पॅटर्न आहे, सिल्क मटेरियल आहे, कॉटन सिल्क आहे, सोबर असा गाजरी कलर आहे, त्याला लाल रंगाची बॉर्डर आहे. खूप छान असा हा पॅटर्न आहे, तोही तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये. खूपच छान, सर्व कलेक्शन अतिशय उत्तम असं आहे. जॉर्जेटमध्ये फॅब्रिक आहे, पूर्ण ऑल ओव्हर ही साडी अशी येणार आहे निळ्या रंगाची. तसेच जिमीचूमध्ये वाव, काय मस्त लिंबू कलर आहे पहा. छान असं सिरोस्की वर्क आलेलं आहे मोराच्या डिझाईनचं. पूर्ण साडी ही जिमीचूमध्ये आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे, डिझायनर असा हा पीस आहे. कलरही अतिशय सुंदर आहे, लिंबू कलर सर्वांना खुलून आणि छान असा दिसतोच.
हा पहा, पेट्रोल ब्ल्यूमध्ये आहे, त्यावरती ही सिक्वेन्स वर्क आलेला आहे. पूर्ण साडीवरती हे सिक्वेन्स वर्क आहे. पूर्ण साडी ही अतिशय छान आहे आणि सुंदर अशी ही काठाची डिझाईन आलेली आहे याला. तर कसं कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंट करा, कमेंट करून सांगा कलेक्शन कसं वाटतंय. हा पहा, ग्रेमध्ये ब्रासो कलेक्शन आहे. ब्रासोमध्ये ही साडी आहे, ब्रासोमध्ये आहे. हॅलो, हा पहा, वाव, काय सुंदर आहे बघा. चेक्स आलेली आहे गोल्डनमध्ये. साडी सॉफ्ट आहे, मस्त आहे. कपडा अतिशय एकदम सॉफ्ट असा आहे, फुगणार नाहीये साडी. हे पहा, सिल्क मटेरियल आलेलं आहे, सिल्कमध्ये आहे, छान आहे. तुम्हाला रफ टफ अशी नेसण्यासाठी खूप सुंदर अशी ही साडी आहे. जो तुम्हाला पॅटर्न आवडेल तो कमेंट करून सांगा. बरं, कसं कलेक्शन कसं वाटतंय कमेंट करा सर्वांनी. आणखीन कोणतं कोणतं आणि कसं कलेक्शन पाहायला तुम्हाला आवडेल. हॅलो हॅलो रुचिता. तर ही पहा, सिल्कमध्येच आहे ही. सर्व साड्या ह्या वेगळ्या आणि युनिक आहेत आणि तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये ह्या भेटणार आहेत. हा पहा, आणखीन एक डिझायनर पीस आलेला आहे. छान असे हे डिझायनर काट आहेत, डिझायनर साडी आहे. पूर्ण आतमध्ये वर्क भरलेला आहे, पदर प्लेन येणार आहे आणि साडीही भरलेली येणार आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. तर यातली कोणती तुम्हाला आवडेल तो स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर बुक करा. हा आहे ब्रासोमध्ये, छान आहे, सॉफ्टमध्ये आहे आणि प्रत्यक्षातही तुम्ही पाहिली तर साड्या अतिशय छान आहेत. कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे. सर्व साड्या अशा युनिक आहेत. आता हा पहा, मस्त असा छान हे असं गोल्डन काट येणार आहेत. जॉर्जेटमध्ये फॅब्रिक आहे. अतिशय सॉफ्ट अशी ही साडी, मस्तच असा पिवळा कलर आहे याचा, फॅब्रिक मस्तच आहे. छान असं हे धागा वर्कमध्ये आलेला आहे. कलर मोबाईलमध्ये कसा दिसतोय पहा, पण प्रत्यक्षात अतिशय छान असा हा दिसणारा हा कलर आहे, अबोली कलरमध्ये.
Wow, satin silk, satin पट्ट्यामध्येही आहे. नाजूक अशी बॉर्डर, बॉर्डरलाही धागा वर्क आलेला आहे आणि सॅटिन वर्कमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे with Swarovski work, with Swarovski work आहे. किती सुंदर साडी दिसते पहा. आणि प्राइस फक्त 599 रुपये. कोणतीही साडी घ्या तुम्ही, फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये. यामध्ये हे अनेक असे हे कलर पाहायला भेटणार आहेत. साडी पहा किती सुंदर आहे. विचित्र सिल्कमध्ये येते ही आहे, ती जॉर्जेटमध्ये आहे. छान अशी सिरोस्की बॉर्डर आहे त्याला. वाव, लेहरियामध्ये, लेहरियामध्ये तर काय विचारायलाच नको, मस्त असं लेहरिया साडी दिसते. लेहरियामध्येही अनेक कलेक्शन आहे. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि तुमच्या मला मिळत आहेत, ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर आत्ता तुम्ही टाकलेल्या आहेत, व्हॉट्सअप कमेंट्स आलेले आहेत, त्यांची ऑर्डर फिक्स केलेली आहे, नो प्रॉब्लेम. विथ तुम्हाला छान असं सुंदर गिफ्टही भेटणार आहे या साडीसोबत. हा पहा, मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि जे कापड आहे ते ब्रासोमध्ये आहे. ब्रासोमध्ये नेव्ही ब्ल्यू आहे. तुम्हाला डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी असं हे कलेक्शन आहे. आणि प्राईस मिळणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. एवढ्या कमी किमतीत, एवढ्या रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कुठेच एवढं सुंदर कलेक्शन भेटणार नाही आहे. आणि तुमचा रिस्पॉन्सही दिसतोय मला, कारण की कमेंट्स येत आहेत व्हॉट्सअपला खूप साऱ्या, बुकही झालेल्या आहेत. तर तुमचीही बुक करा लवकर. वाव, हा पहा, मस्त असा जांभळा रंग आहे आणि त्याला ही छान अशी वेलीची धागा वर्कची डिझाईन आहे. बघा साडी पहा किती सुंदर दिसते, मस्त आहे ना? आवडली की स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअप नंबर आहे 9960668488, 9960668488. या नंबरवरती आत्ताच स्क्रीनशॉट पाठवा, तुमची ऑर्डर बुक होणार. मस्त असा गाजरी कलर आहे, त्याला सुंदर अशी डिझाईन आहे, सुंदर असे नाजूक काठ आहेत याला. वाव, काय सुंदर साडी आहे पहा. कोणताच हा तुम्हाला रिपीट रिपीट पॅटर्न दिसणार नाही. सर्व वेगवेगळे असे आहेत, जिमीचूमध्ये आहेत, डिझायनर आहे, डेली वेअरमध्ये आहेत. हा पहा, पेट्रोल ब्ल्यूमध्ये आहे, त्याला सिरोस्की वर्क आलेला आहे. सुंदर जॉर्जेटमध्ये लेहरिया पॅटर्न आलेला आहे.
सगळेच मस्त असे आहेत. मस्त असा हा विचित्र सिल्कमध्ये आहे आणि त्याला नाजूक ही डिझाईन आलेली आहे पाना फुलांची. लाल रंगामध्ये आहे ही. छान असा केशरी रंग आहे. ब्रासो कलेक्शन आहे. ब्रासोमध्ये विशाल आणि सुभाषच्या जे फॅब्रिक असतं तसंच हे तुम्हाला फॅब्रिक भेटणार आहे. तशाच ह्या प्रिंट्स आहेत. ही पहा सिल्कमध्ये आहे, त्याला हे धागा वर्क आलेला आहे. किती सुंदर आहे पहा. तसेच आणखीन एक ब्रासोची छान अशी साडी लाल आणि पिवळ्या रंगामध्ये. वाव, मस्तच. ब्रासो म्हटलं की सुंदरच साडी दिसते. साड्या नीट तुम्हाला दिसतायत का पहा, कमेंट करा. सर्वात कोणती आवडली तेही कमेंट करून सांगा. आजचं कलेक्शन कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. असं एवढं भरपूर असं हे कलेक्शन आहे. कोणतीही साडी घ्या, तुम्हाला फक्त आणि फक्त 599 रुपयेमध्ये भेटणार आहे. अशाच अनेक व्हरायटी आहेत, त्यासाठी तुम्हाला उद्याचा लाईव्ह जॉईन करावा लागणार आहे. उद्याही तुम्हाला असेच अनेक व्हरायटी पाहायला भेटणार आहेत. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची ऑर्डर बुक करा. ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. तुमची साडी लगेचच 2 दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जे तासगावातले आहेत त्यांनी इथं शॉपमध्ये व्हिजिट करून घेऊ शकताय आणि तुमचं गिफ्टही पोच होईल. Thank you, thank you, thank you so much.